नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. PCBचा जो क्रायटेरिया आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. काय आहे हा विषय, याचा कोणत्या विद्यार्थ्यांना लाभ मिळेल, तसेच कोणत्या कोर्सेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी हा क्रायटेरिया हटवण्यात आलेला आहे, ती माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओज टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही NCISMची नोटीस पाहू शकतो. ही नोटीस 11 जुलै 2025 रोजी पब्लिश करण्यात आली होती. या नोटीसमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की आयुष कोर्सेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी जो PCBचा क्रायटेरिया होता तो हटवण्यात आलेला आहे. जेही विद्यार्थी ओपन EWSमध्ये होते, या विद्यार्थ्यांना BMS, BHMS तसेच BUMS या कोर्सेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी 12वी PCBमध्ये 150+ मार्कची आवश्यकता होती, परंतु आता हा क्रायटेरिया हटवण्यात आलेला आहे. जर तुम्ही PCBमध्ये E1 pass असाल तरीसुद्धा तुम्ही या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी भाग घेऊ शकता. याचा सर्वात मोठा फायदा अशा विद्यार्थ्यांना होणार आहे ज्या विद्यार्थ्यांचं PCB grouping राहिलं होतं, ज्या विद्यार्थ्यांचं 1 ते 2 मार्कानं PCB grouping राहिलं होतं परंतु नीटमध्ये चांगला स्कोर होता, अशा विद्यार्थ्यांना या नियमाचा फार मोठा फायदा होईल व विद्यार्थी आता BMS, BHMS या कोर्सेसमध्ये प्रवेश घेऊ शकतात. तर ही आनंदाची बातमी महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना नीटमध्ये चांगले मार्क आहेत, परंतु PCB criteria नसल्यामुळे असे विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकत नव्हते. तर हे विद्यार्थी आता प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतात व BMS, BHMS या कोर्सेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी हे विद्यार्थी देखील या वर्षीपासून पात्र असतील. या संदर्भात जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात.
पेड काउन्सिलिंग संदर्भात अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.